रिलॅक्स, रिलॅक्स. सरळ झोपा. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अश्विनी गुप्ते.
तर कुठून आले तुम्ही?
मी इथून सिन्नर फाट्यातून आले.
ओके. काय त्रास होता तुम्हाला?
मला गुडघा दुखायचा खूप.
हां, कधीपासून त्रास होता?
मला 2 महिन्यापासून त्रास होता. मला आता भरपूर फरक पडला.
काय काय त्रास होता ते सांगा मला. आणि किती किती ठिकाणी गेले? डॉक्टरांचं नाव नका सांगू. किती दवाखाना गेले?
एकच केला, एकच दवाखाना केला मी आणि
हां, मग त्यांचे काय फरक पडला गोळ्या औषध?
नाही, काही फरक.
हां, काय काय त्रास व्हायचा ते सांगा.
गुडघा दुखायचा.
आणि ती पूर्ण नस दुखायची ना ते पाय दुखणं मग येणं असं होतं.
हो. हो.
आता काय होतं का तसं काही?
हो. नाही आता.
आता काय होत नाही. <coughs> आता झालं काय होतं, तुमचा हा जो गुडघा आहे तर याच्या आधी तुमचा जो गुडघा दुखायचा, पण डॉक्टरांनी फक्त गुडघ्यावर ट्रीटमेंट केली होती, बरोबर?
हो. हो.
पण तुमच्या गुडघ्यामध्ये जास्त प्रॉब्लेम नव्हता. त्याला रक्तपुरवठा करणारी जी नस आहे ती वरून बंद होती. आता आपण काय केलं, ही नस चालू केली, रक्तपुरवठा गुडघ्याचा चालू केला. मग रक्तपुरवठा चालू झाल्यानंतर आता एवढा फरक पडला की तुम्हाला समजतंय.
उठता बसता खूप.
मी एक तरी गोळी दिली का तुम्हाला?
नाही.
बिना गोळीचं तुम्हाला फरक आहे. आता मी सांगतो ते माझ्या नियमात राहिले तर हा त्रास होणार नाही, कारण की तुम्ही नियम तोडताय. तुम्हाला सांगितलंय की इंटरनल इंजुरी बरी होतो तुम्हाला नियमात राहायचं नाही. 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसला असं काही करायचं नाही, गुडघ्यावर बसून काम करायचं नाही, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिड होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ थोडे दिवस खायचे नाही. या गोष्टी लक्षात ठेवा. नाही लक्षात ठेवलं तर त्रास होणारच आहे. हां, हे लक्षात ठेवा. हे मी माझ्या चॅनलवर टाकेल, मी रेकॉर्डिंग करून, तिथून बघून घ्या.
आणि किती माझी पण गुडघ्यापासून दुखतात आणि खाली पाय.
ठीक आहे, ढिला सोडा पाय, लूज एकदम. क्रॉस झोपायचं आहे. काना घ्या, काना काना झोपा जागेत बस. पालथं झोपा, फोटो कुशल झोपा, माझ्याकडे तोंड, एका काना झोपायचं करा असे. पाय इकडे, डोकं तिकडे करा, पाय इकडे करा, करेक्ट, डोकं इकडे करा, करा असे. उठून बसा.